आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचे माजी अपर मुख्य सचिव दिनेश वाघमारे यांनी आज राज्य निवडणूक आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी त्यांचं स्वागत केलं. राज्यपालांनी वाघमारे यांची 5 वर्षांसाठी राज्य निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती केली आहे. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवर सध्या सुरू असलेल्या सवलतीच्या दरानेच आणखी एक वर्षभर पथकर आकारणी करण्यास आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. चित्रपट उद्योगामध्ये काम करणारे कलाकार, सहकलाकार, नायक, सहनायक तसंच चित्रपट उद्योगाशी संबंधित कामगारांवर अन्याय होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी विशेष न्यायाधिकरण स्थापनेसंदर्भात विधी आणि न्याय विभागाकडे विचारणा करण्याचे निर्देश कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज संबंधित अधिकाऱ्यांना दिले. चित्रपट क्षेत्रातील लहान कलाकारांवर होत असलेल्या अन्यायाबद्दल सिने टीव्ही असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आज मंत्रालयात फुंडकर यांची भेट घेतली. मराठी चित्रपट क्षेत्राला बळ देण्यासाठी यावर्षीपासून राज्य शासन आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करणार असल्याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज पत्रकार परिषदेत केली. त्याचबरोबर 60व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या प्राथमिक फेरीची नामांकनं आणि तांत्रिक आणि बालकलाकार विभागातले पुरस्कार जाहीर करण्यात आले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांतचे 53वे प्रांत अधिवेशन आजपासून ते 30 जानेवारीपर्यंत नागपुरात संपन्न होणार आहे. या अधिवेशनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील लुप्त होत चाललेल्या लोककला आणि लोकसंस्कृतीला पुन्हा जिवंत करण्याच्या उद्देशानं सांस्कृतिक कार्य विभाग आणि नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या सहकार्यानं 2 दिवसांचा लुप्त होणाऱ्या कलांचा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. आज संध्याकाळी 6:30 वाजता दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र इथे या महोत्सवाचा आस्वाद रसिक प्रेक्षकांना घेता येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल.